हा कार्यक्रम होतो, नाहीतर सप्त्याचे कार्यक्रम घरगुती होत असतात, बरोबर की नाही? आज आमचे संदीप भाऊ पावसकर, कोण म्हणता बेवड्यास मान ह्या काया, हा? ह्या काया बेवड्यास मान नाही, ह्या काया. फेसबुकवर बघूचा थंय ह्योच माणूस असता, बरं एकटो नसता, एकटो ना. ह्या बाजू चार लाव गाठा, ती सुद्धा मुंबईवाली. पण व खरोखर अभिमान आहे, आज आमचे गुरुबंधू आहेत. तसं बघायला गेलात तर त्या माणसाचा चेहरा नेहमी हसराच असतो, नेहमी हसरा. एकमेव व्यक्ती अशी आहे जी त्यांना तुम्ही कधी रडताना बघू शकत नाही, नेहमी चेहरा हसराच असतो. काय जरा तरी बोला. <laughs> आणि आमच्या दोघांमध्ये एकच साम्य आहे, ते मी आता नाही सांगत. पण आमचे गुरुबंधू आहेत, झालं ना, लोक हसली ते का काय आहे? काय लोकांना हसूसाठी काय पैसे लागतात? हा, आता या माता भगिनी एका रंगाच्या साड्या नेसून आले, हा बरोबर की नाही? आज त्यांना मजा त्यांची लाडकी बहीण योजना 1,500 मिळतात की नाही? 1,500 मिळाले तरी जर नवरात्रीला नवीन साडी पाहिजे असेल तर नवऱ्याच्या पाकिटातून पैसे घेणार, मेनू नाही करणार नवरा काय बुवा. पण तुम्ही कमी समजू नका, आज बचत गटच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी जी प्रगती केली आहे. आज जेव्हा पुलवामामध्ये हल्ला झाला तेव्हा हा शहीदांच्या कुटुंबियांना मदत जर पहिली कोणी केली असेल तर ती महिला बचत गटाने. बरोबर ना? मग जर ती एवढी मदत करू शकत असतील बुवा तर विचार करा, एखादा भाऊ जर आपला गावावरून आला ना घरी तर ती बहीण काय करते मला सांगा, काय करते? नवऱ्याच्या पाकिटातले 500 गावतील 200 गावतील ते काढणार आणि जाताना भावाच्या खिशात घालणार, घालणार की नाही? तसं जर तुम्हाला वाटलं समीर कदम नावाचा भाऊ कुडाळवरून आलाय, आपला विचार करायला हरकत नाही. तुमका पण हसवलं काय पैसे लागत नाही बस हसवायला, बरं ना? बुवानी सांगितलं पण बुवा आमचे खरोखर सुंदर आहे. म्हणजे त्या दिवशी मला असंच फोन केला, अरे समीर, म्हटलं बुवा काय झालं? तर नाही रे जरा प्रॉब्लेम झाला. म्हटलं काय सांगा ना, मी आहे ना. ते म्हणतात अरे मला हल्ली जवळच दिसत नाही. तर म्हटलं जवळच दिसत नाही ते एक काम करा, चष्मा लावा. ते म्हणतात अरे मी चष्मा लावला, पण चष्मा लावला तर आमची शेजारी म्हणते तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. मग म्हटलं चष्मा काढा. अरे म्हणतात आपण बघितलंय चष्मा काढून, पण चष्मा काढल्यावर भंगली शेजारी दिसत नाही.
गंमत गंमत. नाही, त्याचं काय विषय नाही. या आमच्या दोघा पुरता. तू चष्मो लाव नाही तर नको लाव, तुका दिसाचा तर दिसणार. या फक्त मनोरंजन, उगाच टेन्शन कशाला घेतो. असे सगळे भावबंद असले, चष्मे लावणार तुमचे भावबंद झाले. मग माझी सुद्धा गँग आहे, दाताडे बंधू गँग, बरोबर. अरे ज्याचे दात पुढे एका चार बिस्किटचे पुढे, म्हणजे ज्याचं पोट पुढे त्याला भोकाचे वडे, मेंदू वडे, गेंडा कोण पोळा. ठीक आहे, काय नाही बुवा, बोलायला खूप बोलू शकतो, पण सुरुवातीलाच तुम्हाला भजन सुरुवात करायच्या अगोदर गाणं म्हणावं लागलं. कोणतं खायचं गाणं म्हटलं नसतं, त्याच्या आधी एक गाणं होतं. हां, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य, बरोबर ना, आणि ढोलकी वाजली आणि त्याच्यानंतर स्वर्गापेक्षा सुंदर आहे आमचं हे कोकण. पण आम्ही फक्त त्या गाण्यापुरताच ठेवला. आपण म्हणतो आमचा कोकण सुंदर आहे, पण आज आपल्या कोकणातल्या जमिनी परप्रांतीयांना आपणच विकतो, बरोबर ना. कोणी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यामुळे हे भजन कीर्तन नामस्मरण चालू आहे, सत्य आहे. आज जर मुलांना चित्रपट दाखवायचा असेल तर कोणता दाखवा? छावा, बरोबर ना, ज्याच्यामध्ये धर्मवीर संभाजीराजेने आपला धर्म सोडला नाही तो पिक्चर दाखवा. पण बुवा दुःख एकाच गोष्टीचं आहे, तो छावा पिक्चर हिंदीमध्ये येण्यापेक्षा जर मराठीत आला असता ना तर आपल्याला अभिमान वाटतो. पण आपल्या मराठी माणसाचं बजेट नाही, फक्त मागान मागान घेतात. ही आपली शोकांतिका आहे. आज छत्रपती संभाजीराजे त्यांनी जे वाघाचा जबडा फाडला, सोप्या आपण मांजराच्या तोंडात तरी हात घालू शकतोय का? ह्या माणसाने जर विचार केला ना, समीराचं तोंड उघडी नाही उघडी शकत, खयचो तरी लागतो. आपले सुळेच भारी आहेत ना, स्वतःच कळ घातली. ठीक आहे, रंगात रंग अनेक आहेत, पण या हरिनामामध्ये एकच रंग आहे, तो म्हणजे पांडुरंग, आणि त्याचं नामस्मरण करा. बाकी काय विषय नाही. महिला मंडळ बसले आहेत, भांडी घासताना कधी कधी कंटाळलेले असतात, नवरा घरी नसतो, कुठे गेलाय तो माहिती नसतो. मग भांडी घासताना नवऱ्याच्या नावाचं जात, मेलो गेलो आपलं मेलो.
त्याच्याऐवजी जर तुम्ही नामस्मरण करत राहाल ना तर त्याचा फायदा तुम्हाला होणार. बाकी नवरो बिवरो जाऊन जाय ना खरी, जाऊन जाऊन खंय जातो लोक परत ये रे माझ्या मागे. हा येणार की नाही मग? कारण हा बाकी बुवानी खरोखर सुंदर गोष्टी सांगितलेल्या आहेत. पोखरणीत एक स्वायक स्वायक बाबा, तुमचं बाबा स्वायक स्वायक कधी केला स्वायक स्वायक? लहानपणी पण असा काय तुमच्यासारखं माणूस आहे तर पोखरणी म्हणतात एक स्वायक स्वायक बाबा एका अर्ध्याक वाटला त्या स्वायक स्वायक बाबाकडे जायचं कितक्याक पडतला त्याला? हा बरं तेका पडात तर पडात, माका कितक्याक पडतला? माका बारीये करूक येऊ नको, माझ्याकडे गर्दी ही होती हे नारळ जमा. कारण मग त्याच्याकडे गेल्यानंतर मी हातात देतो नारळ आणि मग त्या नारळावर हात ठेवून शपथ घ्यायला लावतो. एका घेऊन लावले तो गेलो तो बोलतच नाही, नकाट वाटतं काय. बाकी ठीक आहे, बुवानी खरोखर काही गोष्टी खूप सुंदर सांगितल्या आहेत. काय आज महिला वर्ग सुद्धा डबल बारीला आहे, आमच्या मुखातून वाईट गोष्टी काही येणार नाही, कारण महिला मंडळ म्हटल्यानंतर भजनांना जास्त डबल बारीला नसतात. कारण इकडे या पट्ट्यात जास्तीत जास्त शक्तितुरा नमन आणि जाकडी, त्याच्यात सुद्धा बुवा ही गाणी जर ऐकलात ना त्याला द्विअर्थ असतात, माहिती आहे? हां, द्विअर्थ म्हणजे डबल मिनिंग, पण त्याच्यातनं सुद्धा तो अर्थ पटवून देण्याची ताकद त्या भजनी बुवांमध्ये असते, लक्षात दिलं आहे. त्याच्यामुळे काय काय लोक थांबतात, पण त्याला गर्दी जी असते ना त्याला गर्दी ह्याच्यापेक्षा जास्त असते असती. पण आज तरी सुद्धा या डबल बारीसाठी आपल्या या कार्यक्रमासाठी ही एवढी अमाप गर्दी एकदम जोरदार आमच्या दोन्ही बुवांसाठी पाहिजे. क्या बात आहे. माझ्या अशी कोण फोटो काढीत नाही बाबा, फक्त तू ह्या बाजून काढ, ह्या बाजून चुका नको काढू नको, कित्याक सांग बोल दिसता.
अरे दुनिया गोल आहे, जिंदगी झोल आहे, आपला नाद करायचा नाही, आपला विषय खूप खोल आहे, कारण आपल्या दोन दातामध्ये एक होल आहे. हा बघा, समजला? याच्यावरच चालला सध्या सगळा. देवाची द्वारी उभा क्षणभर, देवाची द्वारी उभा क्षणभर, तेने मुक्तीचारी साधिये ज्ञान, तेने मुक्तीचारी साधिये ज्ञान, साधिये ज्ञान. आ आ जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ माँ. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सहारा हूँ माँ. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. माई रे माई रे तेरा सहारा हूँ माँ, माँ माँ माई रे माई रे माई रे तेरा सहारा हूँ माँ. जीना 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 रे उड़ा. आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले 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 हो साजनी, सुख झाले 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 हो साजनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी तो बरवा. तो हा माधव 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 बरवा, तो हा माधव माधव तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव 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 बरवा रूप लोचनी. बहुत सुकृताची जोडी जोडी. गमनी धप म पद ग म प ग म रे नि. आ आ आ आ आ आ आ बहुत सुकृताची जोडी
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी रूप
पाहता लोचनी, पाहता लोचनी,
लोचनी.
पाहता लोचनी.
सर्व सुखाचे आगर
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
आ
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा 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 देवीवर.
बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर.
बाप रखुमा बाप रखुमा बाप रखुमा बाप रखुमा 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 देवीवर.
विठ्ठल वरवा,
बरवा
विठ्ठल वरवा,
बरवा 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 बरवा.
विठ्ठल वरवा.
तो हा माधव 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 बरवा.
माधवा माधवा माधव वरवा, माधवा माधवा माधव वरवा.
तो हा माधव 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 बरवा. माधव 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 बरवा.
पाहता लोचनी,
लो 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 धन्यवाद.